अहमदाबादमधील नरेंद्र मोदी स्टेडियमवर gujarat titans विरुद्ध पंजाब किंग्स या सामन्यात दिल्लीच्या एका फलंदाजाची जोरदार चर्चा सुरू झाली आहे. priyansh arya हा या सामन्यातूनच IPL मध्ये पदार्पण करतोय. गेल्या वर्षी दिल्ली प्रीमियर लीगच्या एका सामन्याचा एकाच षटकात 6 छक्के मारल्यानंतर तो अचानक चर्चेत आला होता. आज IPL मध्ये तो पदार्पण करत असताना त्याची चर्चा कशामुळे होतीये तेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी ऋतुजा, Oneindia Marathi आपल्या सर्वांचं स्वागत. गेल्या नोव्हेंबरमध्ये जेदामधील IPLच्या मेगा लिलावात आर्यने चांगलाच भाव खाल्ला होता. 30 लाख रुपयांचा बेस प्राइस पासून सुरुवात झालेल्या या डावखुऱ्या फलंदाजाची किंमत 10 पटीने वाढून 3.8 कोटी रुपयांवर पोहोचली होती. दिल्ली कॅपिटल्स, mumbaiindians आणि royalchallengersbangalore यांच्या आव्हानांना तोंड देत PBKS ने या 23 वर्षीय खेळाडूला विकत घेतलं होतं. सप्टेंबर 2024 मध्ये झालेल्या दिल्ली प्रीमियर लीग मध्ये आर्यने खळबळजनक कामगिरी केली होती. फक्त 10 सामन्यांमध्ये त्याने 600 पेक्षा जास्त धावा करून फलंदाजांच्या यादीत अव्वल स्थान पटकावलं होतं. त्याने त्याच्या कारकिर्दीत आतापर्यंत फक्त 11 T20 सामने खेळले आहेत. प्रियांशने गेल्या वर्षी नोव्हेंबरमध्ये वानखेडे स्टेडियमवर झालेल्या मुश्ताक अली ट्रॉफी स्पर्धेत उत्तर प्रदेश विरुद्ध 43 चेंडूमध्ये 102 धावा केल्या होत्या. भुवनेश्वर कुमार, शिवम मावी आणि पियुष चावला यांच्यासारख्या आक्रमक गोलंदाजाविरुद्ध प्रियांशने 10 षटकार आणि 5 चौकारांसह लगावले होते. दिल्ली प्रीमियर लीग मध्ये नॉर्थ दिल्ली स्ट्रायकर विरुद्धच्या सामन्यात दक्षिण दिल्ली सुपरस्टार्सचे प्रतिनिधित्व करताना आर्यने एका षटकात 6 षटकार मारले होते. त्याच्या फलंदाजीच्या जोरावर संघाने 20 षटकांमध्ये 5 बाद 308 धावांचा विक्रम केला होता. सय्यद मुश्ताक अली ट्रॉफीमध्ये आर्य हा दिल्लीचा सर्वाधिक धावा करणारा फलंदाज ठरला होता. त्याने 7 डावांमध्ये 166.91 स्ट्राईक रेटने 222 धावा केल्या होत्या. priyansh arya हा नवी दिल्लीतील अशोक विहारमध्ये राहतो. त्याचे आई वडील हे दोघेही शिक्षक आहेत. त्याने शिक्षण घेऊन मोठी नोकरी करावी अशी घरच्यांची इच्छा होती. मात्र वयाच्या 7व्या वर्षापासून आर्यने cricket वर लक्ष केंद्रित केलं. गौतम गंभीर, अमित मिश्रा, जोगिंदर शर्मा आणि उन्मुक्त चंद्र यांसारख्या खेळाडूंना प्रशिक्षण देणारे संजय भारद्वाज हे प्रियांशला T20 युगातील एक सर्वोत्तम खेळाडू मानतात. आजच्या सामन्यात तो कसा खेळतो याच्या आता चर्चा वाढल्या आहेत. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपर व्हिडिओसाठी Oneindia Marathiच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.